झाडे
लाट काढणार होत.
मग तुका काय वाटला?
ह्या बावडे तू आणि काढणार कोणी?
हा. होय होय त्यांकाच तेवचेत पाटी.
एक माणूस बाहेर बघू ठेवा.
ते हो मॅ
तू लाटा लाट काढून गेलो माणूस परत पाठी येता की नाही तर. बघू की एक माणूस बाहेर राहा कोय
म्हणून मेढीचा दोन दिवस नेम काढू लागला. अरे मेढे उभी आहे चांगली करूची हा.
बरोबर आहे.
मेड चा ए मेड चांगली आहे नेम काढणार तुझे.
मेढीच बॅलन्स अरे पण त्या- त्यात नेमारच खेळ राहतो.
मग ते इरड काढलं सकाळपासून.
हो इरड.
त्या मातीत बसा ना.
हा.
दोन वर्ष लाट थांबली कशामुळे नामांकित कलाकार मिळत नव्हते.
जगवले जगवले करणारे
त्यामुळे त्यामुळे हे बघा हो मेना.
नेम काढणार आणि
नेम काढणार आणि वाचो सोडणार हो. काय रे?
तर आता उद्या काय झाला हा? उद्या त्यांनी फोन केले की बिल्डर
माप काढतं की काय?
सगळ्या अजून सारखे व्हाया
पंधरा माणूस आणणार हा. आणि नियमात आमका कुत्रो गावलो.
हो बघा नेमात कुत्रो सापडलो हो बघा नेम काढताना.
बाबा समज की.
समज
मोंटी ये बाबा वर ये.
काय म्हणतो बरोबर खड्डो?
अशी शांत होती.
माप काढू गेलो तो खाली.
हे कापरी भरली काय रे?
कापुरोचा.
तू मेल्या त्या होलाचा मापच घेता सारखे. पंचवीस वेळा घेऊन झाला हो. शामराव परत परत ए. मागचं एकदा वासू बघितलं असेल तेव्हा विनू होतो. मरण काढलेले नाही.
घामाघूम होऊ झाला. सोड, सोड, सोड. मरण काढले ऐकलं हो. हय तेवढं आणले ना आता खान बदलत.
आम तरी पुरा काय झाला दोन हाता.
झाला.
ते दाखव दोन हात माका नेम दाखव.
बघा दोन हात मापा.
त्या नेम दोन करता आला आता.
तसा ना दोन हात खोल हो गया.
तर माती काढूची आहे, काढलंय ना.
हा मग
त्याचं काम ना.
पोट टेकता त्याचा त्या नेमाक.
मरणारा माशाने भात खाला असतल.
पोटाचे हाल नाही केले थंयच मेलोय मी. फसलंय ते दुसऱ्या भाता ढकलल्या तो पडलो तो काढणार खंय.
तर नमस्कार मित्रांनो ColoursOfKokan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Mukesh Ghadi.
नमस्कार.
हे बघा पाठी ओमकार गाडी पण आहे, श्रेयस गाडी पण आहे. हो श्रेयस गाडी बाबल्याचो बाप.
नमस्कार राम राम.
मी आधी मी आधी पडले असते याच्या नादात.
अहो धडपडा नको. धडपडा नको.
तर मागच्या दोन वर्षात बघितलं असाल जो आपलो लाठीचा व्हिडिओ होतो विनू वगैरे होतो तेव्हा वासो विसो आणू. आणि तेव्हा रवली दोन वर्षापूर्वी ती आत्ता पुन्हा घालूची आहे.
विहिरीवर आम्ही लाट घालायला घालायचं ठरवलं आहे म्हणजे बाबूने ठरवलं आहे लाट घालायचं. लाट म्हणजे आता जे इंजिनाने पाणी वर आणलं जातं ती पूर्वी जी पद्धत होती लाटेने पाणी आणायचं तर ती आता कोणाकडे सध्या दिसत नाही आहे म्हणून आम्ही ते करायचं ठरवलं आहे तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे साहित्य म्हणजे वासे वगैरे ते आता आम्ही आणायला चाललो आणि बाकी आज संध्याकाळी आम्ही ते करणार आहोत पूर्ण. तर तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला पण असं काहीतरी करायचं असेल तर त्यातून तुम्ही बघून करू शकता तुमच्या विहिरीवर.
हे वाटे सोय ना
तर आता मी आणि बाबू हे दोघं घेऊन जातलो आहे.
खाली बघू नाही कधी टाकीचे पेसा
खूप जड आहे.
वासो वासो चालले.
तेव्हा रवला सामान आणलेला तर तसाच रवला. तर आत्ता नवीन सामान आणून पुन्हा घालूचे आणि सगळी तयारी चालली आहे बघा. कामगत चालली आहे सुरू आहे. आणि मेन म्हणजे हे बघा समीर शिंदे स्वतः जातीनिशी आहे. हं, समीर शिंदे हे बघा स्वतः जातीनिशी आहेत.
ढोपरा बिपरा टेकून मारतो
ढोपरा बिपरा टेकून इरडभर आज तो नेमच काढता पारेल.
भरत ह्याच्यातच कसं बा सगळी ह्याच होईन नाही उभे राहिलं तर ता- काटलो कसा पाणी ह्याच्यातच हा नेमारच खरो खेळा
काय कसं बा? मग ताच ना. ता बरोबर आहे तुझा.
नेमारच करत नाही
असा नाही बाबा
अजून तर इरडभर पारे खाली अर्धीच गेली या.
इरडीचं पारय नाही पारे टोक नाही माझी
पारे त्या पारय काय
सकाळपासून तू नेम काढतो पण.
पारय बोतडा पारय चांगली तर नेम चांगला खरं पारय ह्या ती मानणार ताक
हे पण खेका या काय पिलर उभे करतात घ्यायचा
पिलर म्हणजे बघ तुका काय माहीत नाही.
अरे ह्या मेडीलाच उभे राहणार ते
हा? हा. लाट काढतास की
ही
हे सुतार कामावाले
हे सुतर हे मेस्त्री आहेत मेन.
मेडच बरोबर नाही
ए, मी बावडेत मासे सोडले तर कमी कसे झाले?
कमी म्हणजे तू नेलं अशी बाजू.
नाही मी नाही खात.
काय रे?
मासे माहिती आहे मासे सोडतो कसले खाऊचे मासे
काय हो एका काय म्हणतं? माहिती काय?
हा
माहिती काय ती सरळ सांगा
माहिती सरळ सांगायची ती
तुका माहिती नाही तर तो इलो कशा गो
हा. आमका तर माहीत नाही म्हणून मी तुमका सांगलं.
करूक बरा सांगतो काय
ए घरात चल घरात.
हो
रे हे असा करा आणि तसा करा
चल घरात चल.
यायला होते आडी
खंय अडीच वेलच नाही काहीतरी सांगा नको.
अरे पाच जणांचा वासो आम्ही दोघांनी आणलो तिघांनी नाना आणि मी आणि त्यांनी
कोणी नानाक वर बसवल्या मी होतो त्याच्या जागी तो
मग आम्ही तिघांनीच आणलेलो मागचो. मी दोघा दोघा आम्ही दोघांनी आणलो असतो.
जर पाठी ह्या करून दो
मग च
होय केळीच दिली
केळी तुका दिल्या ना
मी लिहिलंय. हे लिहिल्यान कोणी?
कोण कोणी कोणी दिल्या केळी कोणी दिल्या नेवता सांगा नको दिल्या ना
हे लिहिल्यान कोणी सांग?
केळी बाईने दिलेली
कोणी दिल्या ना
आणि लिहिल्यान कोणी? सांगल्यान कोणी?
ह्याना खांदार खांदार उचलून दिल्यान माका केळी बाईने दिलेली दिल्यान ह्याना माका घरात आगत आणि केळी केळी ह्यानी आणले
केळी हाणलेली
हे
मग पाय कोणाचे धरू मी बा काय रे?
पाय प्रदीपाचे धर होय, पेरू आणले
हो बघा.
हे माझे पेरू आले गपचूप.
आमचे झाड दाखवूया हत्यारांची यांका
लाव पाजळलास? काय हो?
हा
पाजळलास?
बाजू बिजूचा काय नसता
हो
दूध का बाटले ना दूध.
कसे?
कसे आहे लाकडा माती येत ना आम्ही ह्या झाला
माती आपलीच. हो.
शाबास सोय मारा
सोयन मार.
हम्म हम्म बघूया.
सारखं मार
छे
शे
काय हो का
छे काय तुझं नेम बरोबर नाही.
बरोबर नाही.
तेवढाच नाही रे तेवढाच काढून चालला
नियम म्हणजे भात अरे भात करूची नियमाचा काय विषय नाही भात करूची असते
तुका नेम जोपर्यंत काढू घेत नाही तोपर्यंत तुझं नेम बरोबर होणार नाही. छे.
त्याका हे तेवढाच घ्या बरोबर आहे
नाही तो भाग करतो.
भारीच हा.
लाट काढणार होत.
मग तुका काय वाटला?
ह्या बावडे तू आणि काढणार कोण हे एक माणूस बाहेर बघू ठेवा
हा. होय होय त्यांकाच तेवचेत पाठी.
ए ओम्या
तू लाटा लाट काढून गेलो माणूस परत पाठी येता की नाही तर. बघू की एक माणूस बाहेर राहा कोय
म्हणून मेढीचा दोन दिवस नेम काढू लागला नाही. अरे मेढे उभी आहे चांगली करूची हा.
बरोबर आहे
मेड चा ए मेड चांगली आहे नेम काढणार तुझे.
मेढीच गेले अरे पण त्या- त्यात नेमारच खेळ राहतो हो हिरड हा.
मग ते इरड काढलं सकाळपासून. त्याच्या मातीत बसा ना. दोन वर्ष लाट थांबली कशामुळे नामांकित कलाकार मिळत नव्हते.
दुगवले दुगवले करणारे
त्यामुळे त्यामुळे हे बघा ह्यो मेना.
नेम काढणार आणि
नेम काढणार आणि वाचो सोडणार हो. काय रे?
तर आता उद्या काय झाला हा उद्या त्यांनी फोन केले की बिल्डर
माप काढतं की का?
सगळ्या बाजून सारखे व्हाया
पंधरा माणूस आणणार हा.
माप
समजला
विनूक नंबर पाठव.
उत्तर देत नाही.
हा म्हणजे प्रोटेक्शनसाठी आमचा
विनूक नंबर पाठवायचो
सगळ्या बाजून सारखे व्हाया बाबा
पंधरा माणूस असणार बॉडीगार्ड आणि नियमात आमका कुत्रो गावलो
हो बघा नेमात कुत्रो सापडलो हो बघा नेम काढताना.
बाबा समज की
समज
मोंटी ये बाबा वर ये.
ओम्याचो होतो
मासे टाक
काय म्हणतो बरोबर खड्डो
माप काढू गेलो तो खाली.
हे कापरी भरली काय रे
कापुरोचा.
ऐकलं हे का ना डाळ भात चलत नाही या कामा
हे झाला?
ह्या कामाक डाळ भात नाही काय थांब ए कसले मासे आणलास हा बांगडे हो
यात मासे मटणच चालत
मग तो काहीच नाही ना.
एका गोडीला चलत नाही या कामा हाड काम या
सुरमय आणा पापलेट आणा चिंगळा आणा एवढा हाना फक्त आणि माका
चला त्यांनी.
त्या हाड काम हा.
सांगता नाही आमंत्रण
चला येणी आम्ही.
आपल्याला मी जातो तू तुझ्याकडे
चला पुढे कोणतं चल
सध्या चलावा
ता काय नाही तिकडे कोण नाही येता
कोण नाही येत आता यांच्याकडे होय होय.
हे सांगा जरा रे
हा पद्धतशीर बी करून येतोय म्हणत हा.
अय, जेवण करा तुमचा
काय ह्या का ही टू ही टू कसे करता?
तू खेळा का हा
एक एक सामान काढा बाजूक करून ठेवा जोडू नको आधी. प्रत्येक सामान कळा का काय काय करत असतं.
काय काय करतास का आता
म्हणजे कसं काय करतात बनवची इली तर एखादं यूट्यूबला सर्च करून बनवीत तरी. आता नवीन मिस्त्रींका माहीत नसत तर. तू मेल्या त्या होलाचा मापच घेता सारखे. पंचवीस वेळा घेऊन झाला हो. पंचवीस वेळा.
ना
काय ना खरं सांग.
नाही नाही तो आपल्या माहितीप्रमाणे करणार हा
ये.
हां.
हा त्याच्या शास्त्रात जसा बसात.
माझ्या जास्त राहू का तुम्ही काय हो सांगा
पंचवीस वेळा घेतलंच नाही का सांग का माका सांग आधी.
हो
इरडवर नियमच काढतो ते म्हणा विचार कर. ह्यो कामदार नियमा काढण्याचा याचो हा.
होईल म्हणजे
मला कसो तरी टाकला असतो आडगत.
तुझं हो मापच काढून तोडलेलो आहे बाबा.
काय तर पुरणार हा. तर मित्रांनो हे बघा. आता आम्ही आग्रातील आहो समरू आणि मी. हे बघा पायपळा तोडलेला सकाळचा. तोडलेला नेऊ केलेला आणि मरण काढणारा वाटतं ह्यो माझा. <laughs> असं वाटता. तर मित्रांनो हे बघा. मरता वासो घेतला हो बघा. मागचो सकाळी एक नेले नाही हा. आणि आता या पायपळा नेवचा हे बघा.
बघा मोठो माणूस पाठी ठेवलोय.
सकाळी आम्ही नेला हो मोठो. तो दोन दिवस खूप दिले
सकाळी मी नव्हतोय. सकाळी हेच होते नाना आणि हे. काही तोडून ठेवलेलं होतं फक्त आता आणूचा होता. त्यामुळे परत परत ए. मागचं एकदा वासू बघितलं असेल तेव्हा विनू होतो. मरण काढलेले नाही काय रे?
हम्म.
छे.
आम्हाला तकलीफ नाही.
हं.
पैसे खाल्ले का तुझे
थांब बरोबर आहे. थांब मी ठेवतोय. थांब रे पाटी. थांबा.
घामाघूम होऊ झाला. तो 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 मरण काढले ऐकलं हो. हय तेवढं आणले ना आता खान बदलत. आणि सांगले.
हो काय? ऐत्या एवढं आणलं. होय आणून दिलं. मी लहान त्याला काय काय सांगता.
आणि आणतोय मी एवढं माहिती हो.
आणलंय ना. कशी तरी आडगट तकडे टाकलास पायपळाने मोकळा झाला. ह्यो मी गेलो कुटुंबांत.
ते सुखासाठी ठेवलं का
पायपळा नामांकित तोडलास कविता.
म्हणून मी नाव काढतोय
आज होण्यासारख्या दिसत नाही वाटता.
का
या. एक एक तुम्ही नवीन नवीन काय तर करतात मधी मधी.
तर
आता केल्याशिवाय होणार कसा? तुला आधी माका सांग.
तू तू फुल दिवस तुझं ते नेमाता.
फुल म्हणजे वाढत जाता हे तर अंत.
नामा काहीतरी सांगत नको तू.
मिलय ना रे सकाळी वाचू आणलो
देवा तुम्ही हे काय त्या चाय ती.
वाशे दोन आणलं.
चाय नाही ती ना. पाणी तरी पिऊया.
आणि काय सोया ती बघ.
थंड इला आहे बघा.
हम्म.
थंडाची गाडी इली तो पोटी फुटलो पाटचो माझ्या तो बघा.
कुठला बसलो हा डेंगावर करून
वजाक ऐकत नाही. कसा द्यावा तुम्ही? अर्ध्याण वजा कसला दिलास तरी तो.
वजा कसला रे?
हा
काय नाही फक्त ते काय पोरग्या बघूचो आता.
तो रोग झाला आहे काय बाकी गुडगुडीत हा.
बाकी गुडगुडीचा पोरगो फक्त एक पोरग्या खंय भेटला तर बघा.
खांबा कुराणा
बाकी तो ऐकत नाही. किती बी कॉम झालोस ना बी कॉम झालेलो.
ते आमच्या काम झालं पहिले मास्तर होते ते
तर मित्रांनो असं आपलं आज आज होतली काय हो?
आणि ते ग्लासा अरे ग्लासा घेऊन जा तू घेऊन देता.
आज आज होणार नाही हा, उद्याच होणार हा. आज आज सगळं सामान कोरीव कामच करूक जाणार हा.
उद्या तुमका दाखवतो आम्ही
तर उद्या कसा खाच्यात बिच्यात कसा बसून उतरतात या दाखवणारच आहोत.
कसं काय उतरतात तर उद्या दाखवतो तो माझो नेम काढू की दिवस काढले मी सांगलंय ना.
दिवसच काढलेला त्यांनी.
हो दिव ह्या बघा नियम किती वाढवले आणि धोंडू.
गेलाच नाही.
तो गावलो तो फोडूनच मेलो. पहिले हय सांगले नी हकडी आता सांगतो.
मेलो काय धोंडा हा काय धोंडा जमलंच नाही आमका
हे वाशी आणला जंगलात तोडून.
अरे आयला
मग सामान तर हय नाही ना.
बरं एका दिवसाची पोली एका दिवसाची पोली होती.
ते सामान तर आम्ही ओके म्हणता.
हा हा ह्या बरोबर आहे.
सामान होता मग चुकला चुकला म्हणून सांगा.
नाही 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 अगदी बरोबर आहे आम तरी पुरा काय झाला दोन हाता ते
ह्या बरोबर. झाला.
बघा दोन हात मापा.
दाखव दाखव दोन हात माका नेम दाखव
त्या नियम दोन ढकलता आला आता
तसा ना दोन हात खोल हो गया हा मग
तर माती काढूची आहे, काढलंय ना. त्याचं काढ ना.
संध्याकाळी सहा वाजे का तो पूरक.
आता साधारण साडेचार पावणे पाच झालेले आहेत.
हा.
मी चाललोय आता ह्या पुरा माका जाऊ घाल.
हा मग झाला ओके चल
पोट टेकता त्याचा त्या नियमाक.
मरणारा माशाने भात खाला असतल
पोटाचे हाल नाही केले थंयच मेलोय मी. फसलोय दुसऱ्या भाता ढकलल्या तो पडलो तो काढणार खो गळी लागा झाला आता.
मोरयेचा मटण त्याच्या बाहेर
मग मग काय आडवत राहिलो असतो लोक
बांगडे.
आता हे नेमा काढता खायची झाला रे
हो काम होऊ दे चाय घ्यावा तुम्ही.
काम होऊन
हं.
तर आता होणार नाही उद्याशिवाय काय ना काय.
हा काय नाही?
त्याने काय सांगलं ना मागता तुम्ही मजुरी बिजुरीचा काय विषय नाही माझो.
हा माझा आधी पोटाचं काम
माझ्या पोटाचा चांगला विषय झालो की विषय संपलो.
बघा उगाच काय सांगतोच बघा.
काय मागशी तेवढा नाही.
मागशी तेवढाच बघ थंडा बिंडा सगळा हजर.
मग आता उद्या लाटीचा कसा का?
कसं काय ना.
होटी घेऊन येऊ का या? नारळ बिरळ ठेवू का? पचासशे रुपये ठेवा मग आम्ही पळता वाळा नको.
माकडली चालीवर होणारी असतात एका दिव दिवसा.
झाली होता वासो बिसो असलो ना तर झाली असती ती
हा. सगळं सामान जाग्यावर असताना मग घालू काही वेळ लागत नाही ना.
सगळं सामान हव्या
हयत्या कसा केलास का काय म्हणतो?
एका भारकड हा
काय भारकड? हयत्यार आता वासो रावतलो खयच्या खालच्या ह्याचेर
ह्याच्यावर वासो या वाशाक लावायचा असा लावायचा ह्याच्यात ते होल मारायचे ते टकासा हे दाखवतो का ये कोणाक दाखवत असला तर तसून आता थंय झालो तसून हे असं बसवायचं असं बसवलास एका खिळयो मारलास की ह्या उलट त्याच्या ह्याच्यात धरलास मेडीत धरलास उलट टाकलास की झाला
हेजे हयता? हम्म. हम्म, हम्म. डायरेक्ट फिट करून भरू का काय मग आता?
हा हा त्याका आता खिळयो मारायचो त्याकडसून तो आता मगासारखं उभं करून घ्यायचो किती वय पुढे काय स्लोप काय किती व्हाय आता बघायचा तसं तसं झालं हे नाही तो तसा तो तसं पुरो लागतलो असं हा, एवढं एवढं पुढे राहा तो.
हम्म, हम्म. फारसो जड नको तो. पुरो लागणार हा. हम्म. तर मित्रांनो ही बघा सगळी लाटीची तयारी चालली आहे आणि आज काय दिवसभर झालाच नाही सामान वगैरे वासू वगैरे पुन्हा एकदा तोडून आणूचो लागलो. लय खटपटा बनूसाठी आणि आता बऱ्याच जणांच्या विरिंका नाही त्यामुळे आता आम्ही नवीन बघूया. इथे हयच बागेसाठी चालला प्लॅनिंग आणि दोन वर्ष चालू होता की लाट घालायची लाट घालायची. जुना काहीतरी ठेवूचा होता म्हणून. तर सगळी तयारी केलेली आहे फक्त आता उद्या सामान वगैरे जोडूनचा आणि फक्त घालूची आहेत. तिथे तुम्ही बघणारच आहात कशी काय सगळा सामान वगैरे तयार करून ठेवलेला. फक्त आता जोडल्या की उद्या पाणी काढूक सुरुवात. तर ही पूर्वीची सगळी कला होती सगळे जुन्या लोकांची. ती जपून ठेवचा म्हणून आम्ही प्रयत्न करतो जपून ठेवण्यासाठी. तर चला उद्या भेटूया. आता इथे थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.